तिळाचे लाडू म्हटलं तर प्रत्येकालाच वाटतं तिळाचे लाडू कडकच होणार. आज आपण अजिबात कडक न होता तोंडात टाकता क्षणी विरघळणारे तिळाचे मऊसूद लाडू कसे बनवायचे तेही योग्य प्रमाणासह ते पाहणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, चवीला तितकीच छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी एका स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये मोजून पावणे दोन कप बारीक चिरलेला गूळ काढून घ्यायचा आहे. गूळ वापरताना बारीक चिरूनच वापरायचा. आता आपल्याला हा बारीक चिरलेला गूळ आहे तो असाच बाजूला ठेवायचा आहे. गॅस चालू करूयात. गॅसवरती कढई ठेवूयात. कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता यावरती एक रिंग ठेवूयात किंवा स्टँड ठेवायचा आहे आणि यावरती बारीक चिरलेला गूळ आहे त्याचं भांडं ठेवून द्यायचं. आता यावरती झाकण ठेवूयात. गॅस मध्यम करूयात आणि हा गूळ थोडा वेळ असाच शिजवून घेऊयात. हीच प्रोसेस तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये घालून कुकरमध्ये एक शिट्टीमध्ये जरी करून घेतली तरीही चालेल. आता आपण ही कढई दुसऱ्या शेगडीवरती ठेवून देऊयात आणि या शेगडीवरती दुसरी कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की गॅस लहान करायचा. आता यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे. मोजून दोन कप पांढरे तीळ आपण यामध्ये घालून घ्यायचे. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये, गॅस लहानच ठेवायचा आहे आणि एकसारखे हलवत हे तीळ आपण थोडा वेळ चांगले भाजून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एका रंगावरती छान असे तीळ भाजले जातात. तुम्ही पाहू शकता साधारण मिनिट ते दोन मिनिट हे तीळ मी चांगले खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तीळ आपल्याला जास्त करपवून घ्यायचे नाहीयेत. आता भाजून झाले की ताटामध्ये काढून घ्यायचे. आता गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक कप मोजून शेंगदाणे घालून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं. आता शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, बाजूला काढून घेऊयात. शेंगदाणे काढताना दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपल्याला या शेंगदाण्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. गरम आहेत तोपर्यंतच केले तरी चालेल, म्हणजे पटकन शेंगदाण्याच्या साली वेगळ्या होतात. शेंगदाण्याच्या साली वेगळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण झाऱ्याने या एकसारख्या चाळून घेऊयात, म्हणजे साली पूर्णपणे वेगळी होतील आणि शेंगदाणे पूर्ण वेगळे होतील. आता शेंगदाणे आणि तीळ आपले पूर्णपणे थंडही झालेले आहेत. आपण पाहूयात गूळ वितळलेला आहे का. तुम्ही पाहू शकता गूळ छान असा वितळला गेलेला आहे. गूळ अशा पद्धतीने वितळवून घेतला तर लाडू अजिबात कडक होत नाहीत. यासाठी आपण अशा पद्धतीने गूळ वितळवून घेतलेला आहे. जर तुम्ही पाक बनवला तर तो पाक कडक होतो, त्यामुळेच गुळाचे लाडू आहेत म्हणजे पाकाचे लाडू कडक होतात. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले तीळ आहेत, त्यातील अर्धे तीळ घालून घ्यायचे आणि जमेल तितके बारीक वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा मी तीळ छान असे वाटून घेतलेले आहेत. आता वाटलेले तीळ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, ज्याच्या आपण साली काढून घेतलेले आहेत, ते शेंगदाणे घालून घ्यायचे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला हेही अर्धवट बारीक करून घ्यायचे, पूर्ण बारीक करायचं नाहीये. असे बारीक असायला हवेत, अर्धवट शेंगदाणे यामध्ये असावेत. आता हे बारीक केलेले शेंगदाणे आपण तीळ काढलेल्या भांड्यामध्येच काढून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता जे आपण तीळ भाजून ठेवले होते, जे अर्धे तीळ बारीक करून घेतले आणि अर्धे तीळ आपण ताटामध्ये शिल्लक ठेवले होते, ते सगळे तीळ यामध्ये घालून घ्यायचे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. वेलची पूड सगळ्यात सोप्या पद्धतीने साली वाया न घालवता कशी बनवायची याचा व्हिडिओ मी रिसेंटली शेअर केलेला आहे. तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. आता आपण यामध्ये तयार केलेला गुळाचा जो विरघळलेला गूळ आहे तो घालून घेऊयात. आणि गूळ घातल्या घातल्या आपण लगेच हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिश्रण जरास कोमट आहे तोपर्यंतच आपण याचे लाडू वळून घ्यायचे, अजिबात आपल्याला वेळ नाही घालवायचे. आता हाताला तेल लावायचं आणि पटकन याचे लाडू वळून घ्यायचे. अगदी सहजरित्या हे लाडू वळले जातात, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला असं वाटलं मिश्रण थोडं थंड झालंय, तुम्ही अजून थोडासा गुळाचा पाक करून यामध्ये घालून घेऊ शकता आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे तिळाचे लाडू बनवून घेऊ शकता. मी अशाच पद्धतीने सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही या पद्धतीने सांगितलेल्या योग्य प्रमाणासह जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुमची रेसिपी योग्यच तयार होणार याची मी तुम्हाला खात्री देते. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.